पाण्यात जलसमाधी घेण्याच्या प्रयत्नात बेशुद्ध पडलेल्या आणि आपल्या पोरांना कडेवर घेऊन जीवाच्या आकांतानं ओरडणाऱ्या या कहार व Bhill समाजातील महिला. पैठणच्या जायकवाडी धरणावर शासन तरंगता सौर ऊर्जा प्रकल्प उभारतंय आणि याच विरोधात हजारोंच्या संख्येनं मच्छीमार 7 फेब्रुवारीच्या सकाळी 5 वाजेपासून नाथसागरात उतरले होते. परिसरातील जवळपास 2 लाख पारंपरिक मच्छीमार याच नाथसागरावर पूर्णपणे अवलंबून आहेत. जर या पाण्यावर प्रकल्प उभारला तर आम्ही कसं जगायचं असा प्रश्न ते विचारत आहेत.
एक एक गिन्नीचं काम केलेलं या धरणामध्ये. मॅच झोपडीमधून इथंच राहते मी. 250 खेपा ते केले काय मोठं दगड घेऊन तर 2.5 रुपये भेटत होते आम्हाला त्या काळामध्ये, दुष्काळीमध्ये. तेव्हा धरण बांधलेलं आहे. आमचे मुलं बाळ आम्हाला काय आहे, त्याच्यावरच आहे आमचा धंदा. आम्ही तेच आणून खाणार आहे. आम्हाला काय दिलेलं आहे का? आणि झोपडे येत आम्हाला. मग हे जर झालं तर आमचं भविष्य काय करायचं, आम्ही कुठं जायचं आम्ही? हा, हे झालं नाही पाहिजे.
डोक्यावरती दगडं वाहून ज्यांनी धरण बांधलं त्यांनाच आज धरण वाचवण्यासाठी पाण्यात उतरावं लागतंय. गेल्या 4 महिन्यांपासून मच्छीमार या प्रकल्पाचा विरोध करत आहेत. राज्यभरातील वेगवेगळ्या ठिकाणांहून कहार आणि Bhill Samaj आंदोलनासाठी आला होता. नेवास्यावरून आलेले दिव्यांग संजू भाऊ पहाटे 5 पासून ते संध्याकाळी 5 पर्यंत पाण्यात ठाण मांडून बसले होते.
हे धरण आमच्या पहिल्यापासून हक्काचं आहे. आम्हाला काही जमिनी नाही, काय नाही पाहिले. असंच आम्ही मासेमारी करून पोट भरतो. 40-45 वर्ष झाले असं आहे. तेव्हापासून हे मासे धरतो आम्ही. पूर्ण आमचे Bhill Samaj, Kahar Samaj पूर्ण त्याच्यावरच. जमिनी नदीत कोप्या बिप्या घालून आमचं तसं राहतो. दुसरं काहीच आवश्यक नाही आम्हाला. नोकरी नाही, काय नाही.
काय हे मासे धंदा बंद करू राहिले म्हणून आलतो. हे व्हायला नाही पाहिजे ना. मग आम्ही काय काम करा, आम्हाला नाही शेत्या नाही काही, आमचं याच मासे धरतावच खाऊ ना आम्ही.
कारण की आमचे गरीब लोक हा याच्यावरच चालतो ना आम्ही.
काय करा आता, आम्हाला आत्महत्याच करा लागन आणि काय करा लागन मग नाही काही तर.
जलसमाधी घेऊ ना आम्ही, जलसमाधी घेऊ आम्ही.
राहायची सोय कशी? राहायला
कोप्या बांधून राहतो.
झोपडी आहे ना आपल्या, अशा काठे आणून अशी झोपडी करून त्याच्यात राहतो आम्ही सगळेजण.
घर नाही, शेती.
नाही. शेती पण नाही.
तो आम्ही 1 किलो जर मासे आणले, आमच्यापाशी काही पैसे बिशे काय नाही. आम्ही जर मासे आणले त्याला विकतो, मग आम्ही त्याचेच हे करतो ना, आम्ही त्याच्यानेच पोट भरतो. नाही माझे जन्म इथंच आमची इथं झोपडी पण आहे राहायला, आम्हाला शेत घर काहीच नाही आम्हाला. माझा जन्म इथंच आणि माझा मृत्यू पण इथंच होणार आहे.
पक्षी अभयारण्य आणि इको सेन्सिटिव्ह झोन असलेलं Jayakwadi Dharan सुमारे 34,000 हेक्टर जमिनीवर पसरलंय. आता त्यावरील 6,000 हेक्टर क्षेत्रावर आणि भविष्यात त्यात वाढ करून 10,000 हेक्टर क्षेत्रावर तरंगता सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्याचा शासनाचा मानस आहे. नाथसागरात माशांच्या 50पेक्षा अधिक प्रजाती आहेत. सोलार पॅनलमुळे पाण्यात सूर्यप्रकाश जाणार नाही, त्यामुळं पाणी ऑक्सिजन विरहित होईल. जलचरांचं खाद्य असलेल्या वनस्पती, शेवाळ तयार होणार नाहीत आणि धरणातील जीव मृत्युमुखी पडतील. सूर्यप्रकाशानं सोलार पॅनल चमकेल आणि त्यामुळं पक्षी घाबरून तिथे येणार नाहीत. एकंदर हा प्रकल्प फक्त मच्छीमारांसाठीच घातक नाहीये, तर स्थानिक निसर्गचक्र आणि जलचरांसाठी सुद्धा धोकादायक आहे.
यांची मुलं अजून शिक्षणापासून खूप दूर आहे. यांचा पारंपरिक व्यवसाय हा मच्छी व्यवसाय आहे. बरं, पारंपरिक मच्छी व्यवसाय असताना हे दरवर्षी करोडो बीज या जायकवाडी धरणामध्ये स्वतःच्या खर्चाने टाकतात आणि ते सोडतात आणि पकडतात, विकतात. सौर ऊर्जेला विरोध नाही, सौर ऊर्जेची निर्मिती झाली पाहिजे, वीज ही गरज आहे, पण कुठे केली पाहिजे? अनेक सरकारच्या कितीतरी हजारो एकर जमिनी इथे शासनाच्या महाराष्ट्रभर पडीक आहे, तुम्ही त्या पडीक जागेवर सौर ऊर्जा प्रकल्प करा, पण तुम्ही पारंपरिक मच्छी व्यवसाय करणाऱ्या समाज बांधवावर अशा प्रकारच्या कायद्यांची त्या ठिकाणी तोडफोड करून तुम्ही प्रकल्प राबवता, हे चूक आहे.
कलेक्टर साहेब आल्यानंतर आम्ही मान्य संभाजीनगरला एक बैठक घेऊ आणि एका 10 दिवसात इथं इको सेन्सिटिव्ह झोन आणि पक्षी अभयारण्य असल्यामुळं इथं सौर ऊर्जा प्रकल्प करता येत नाही असं आम्ही शासनाला पाठवू आणि तुम्हालाही लेखी देऊ असं त्यांचं मत आलं आणि बैठकीमध्ये तुम्हाला पण बोलू असं त्यांचं म्हणणं आहे, असं त्यांनी आपल्याला लेखी दिलेलं आहे. पण आपण हे आंदोलन 15 दिवसासाठी हे स्थगिती करू. जर का आपलं पाहिल्यासारखं आपल्या मनासारखं जर पत्र भेटलं नाही, याच्यापेक्षाही जास्त तीव्र आपण खोल पाण्यात जाऊन जलसमाधी घेऊ असं माझं वैयक्तिक मत आहे.
परिसरातील जवळपास 2.5 लाख लोकांचं जीवन या मच्छीमारीवरती आहे आणि त्यामुळं हा प्रकल्प रद्द करण्यात यावा याची मागणी घेऊन सर्व मच्छीमार जे आंदोलक होते ते पाण्यामध्ये उतरले होते. आता मात्र इथे कोणी नाही आहे, आता सर्व घरी गेले आहेत. या सर्व आंदोलकांनी सरकारला 15 दिवसाची जी आहे ती मुदत दिलेली आहे, त्यामुळं 15 दिवस हे आंदोलन जे आहे त्यांनी स्थगित केलेलं आहे. त्यामुळं आता जरी हे सर्व आंदोलक घरी गेले असले तरीही ही जी आहे ती वादळापूर्वीची शांतता तर नाही ना, असा प्रश्न इथे मात्र नक्की उपस्थित होतो. आधीपासूनच सरकार सामान्यांच्या प्रश्नाकडं दुर्लक्ष करत आलंय, त्यामुळं आंदोलन अधिक तीव्र होऊ शकतं याची दाट शक्यता दिसून येत आहे. Baimanusसाठी कॅमेरा पर्सन Madhuram सोळकेपल्लीसह मी Rushikesh More, Paithan, छत्रपती संभाजीनगर.